लोकसभेतील खासदार निलंबनाच्या निषेधार्थ शुक्रवारी 22 डिसेंबर रोजी इंडिया आघाडीच्या वतीनं सोलापुरात निषेध करण्यात येणार आहे.
संसदेच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून लोकसभेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांच्या निवेदनाची मागणी करणाऱ्या विरोधी पक्षांच्या तब्बल 145 खासदारांना सभागृहातील गैरवर्तनाच्या कारणाखाली निलंबित करण्यात आलं. या विषयाचे पडसाद आता संपूर्ण देशभरात उमटले आहेत. देशातील इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी एकत्रित येऊन या विरोधात आंदोलनाची हाक दिली आहे. सोलापुरात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार ज्येष्ठ नेते आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शासकीय विश्रामगृहावर इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीला माजी आमदार प्रकाश यलगुलवार, शिवसेनेचे माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, माजी शहराध्यक्ष शंकर पाटील, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh, Pramod Gaikwad, Samajwadi पार्टीचे इसाक डोका, अबू तालिब डोंगरे यांची उपस्थिती होती. या बैठकीत खासदार निलंबनाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला. तसंच या घटनेचा सामूहिक निषेध करण्यासाठी शुक्रवारी 22 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर एकत्रित येऊन निदर्शनं करण्याचा निर्णय घेण्यात आला.
इतिहासामध्ये इतके खासदार कधी सस्पेंड झाले नाहीत. 97 लोकसभेचे आणि 46 राज्यसभेचे इतके खासदार सस्पेंड झालेले आहेत. त्यानिमित्त इंडिया आघाडीने घोषणा केली, संपूर्ण देशभर या तानाशाही विरुद्ध, फॅसिस्ट राजवटीविरुद्ध आणि महागाई बेकारीचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला चालना देण्याकरता निषेध दिन पाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी उद्या जबरदस्त निषेध होईल. आम्ही सगळे इंडिया आघाडीचे लोक एकत्रित आलेला आहे, त्या संबंधीचं उद्या आमचं निवेदन लोकांपुढे होईल.
या नवीन पार्लमेंटमध्ये एक अत्यंत वाईट आणि दुःखी पायंडा या सरकारने घातलं. जवळपास 145 खासदारांना निलंबित केलं. लोकशाही मार्गाने प्रश्न मांडणारे, लोकशाही मार्गाने जनतेतून निवडून आणणाऱ्या या खासदारांना पार्लमेंटच्या लॉबीमध्ये जाण्यापासून बंदी, त्याचबरोबर त्या प्रिमाइसमध्ये जाण्याबंदी, हे इतिहासात कधी झालं नाही. या नवीन पार्लमेंटमध्ये अशा ह्या चुकीच्या परंपरा निर्माण होत आहेत त्याचा निषेध करण्यासाठी उद्या 11 वाजता आपण पुणे पूनम गेटवर सर्वजण एकत्र येऊन आपल्या भावना तिथं व्यक्त करू.
काल लोकसभेमध्ये आणि राज्यसभेचे एकूण 150हून खासदार या भाजप सरकारने सस्पेंड केलं. ते अत्यंत निषेधार्ह बाब आहे. ते केवळ खासदारांनाच सस्पेंड केले नाहीत, ते या देशातली लोकशाही सस्पेंड करतायत, ते या देशातल्या भारतीय राज्यघटना सस्पेंड करण्याचा त्यांचा मानस आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या घटनेचा तीव्र निषेध करतो.
त्यामुळं या देशामध्ये अराजकता निर्माण व्हायची चिन्ह दिसत आहेत. या त्यांच्या हुकुमशाही प्रवृत्तीविरुद्ध लढा देण्यासाठी संपूर्ण इंडिया आघाडीच्या वतीनं पूनम गेटवर निदर्शनं करायचा जो निर्णय संपूर्ण देशभरामध्ये झालेला आहे, त्यासाठी सोलापूर शहरातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक हे या निदर्शनामध्ये सहभागी होतील आणि इंडिया आघाडीची एकजूट ही वज्रमूठ या सोलापूर शहराचा जो इतिहास आहे क्रांतीचा, तो क्रांतीचा इतिहास उद्यापासून सुरुवात होईल.
जब संसद सुरक्षित नहीं तो दो देश सुरक्षित है क्या, ऐसा युवकों के सामने एक प्रश्न है. और बेकारी ज़्यादा होने से ये संसद के अंदर 6 लोग उसमें घुसने का प्रयत्न करें तो ये लोकशाही जो है बड़े धोखे में आई सो है. इसके निषेध करने के लिए इंडिया आघाड़ी की तरफ से सोलापुर शहर में माजी आमदार साहब आडम मास्तर और चेतन नेरोटे साहब और जितने भी समविचारी जो 28 पक्ष के लोग हैं उसके अंदर समाजवादी भी सहभागी है और कल होने जा रहे निदर्शन के अंदर हम बड़े पैमाने पर सहभागी होकर ये सरकार का और मोदी सरकार का निषेध व्यक्त करेंगे. अब कल से हमारे सोलापुर शहर की ये जो एक शुरुआत हो गई और इसका आवाज़ हम दिल्ली तक पहुंचाने की कोशिश करेंगे.